वसंत पाहूणा ही कविता मी आपल्यासमोर सादर करते आहे. वसंत ऋतूतील अनोखे सृष्टी सौंदर्य व सृष्टीमध्ये होणारा होणारे जे परिवर्तन आहे त्याला अनुसरून ही या काव्याची रचना मी केलेली आहे. मी आपल्यासमोर सादर करते आहे. वसंत पाहूणा. वसंत पाहूणा आला दारी, वसंत पाहूणा आला दारी, रानमेव्याची घेऊन शिदोरी, रानमेव्याची घेऊन शिदोरी. निसर्गाची ती किमया न्यारी, निसर्गाची ती किमया न्यारी. वसंत फुलला घरोघरी, वसंत फुलला घरोघरी. वसंत पाहूणा आला दारी, वसंत पाहूणा आला दारी. मोहरले बघा आम्रतरू, मोहरले बघा आम्रतरू, कोकिळ कूजन मुक्त सुरू. वीणावादनीचे पूजन करू, वीणावादनीचे पूजन करू. ज्ञानार्जनाची हो कास धरू, ज्ञानार्जनाची हो कास धरू. वसंत पाहूणा आला घरी, वसंत पाहूणा आला घरी. लता वेली फुलल्या उपवनी, लता वेली फुलल्या उपवनी. चमेली चाफा आला बहरुनी, चमेली चाफा आला बहरुनी. हसतो मोगरा तो पानातुनी, हसतो मोगरा तो पानातुनी. अहो बघा ती सजली अवनी, अहो बघा ती सजली अवनी. वसंत पाहूणा आला घरी, वसंत पाहूणा आला दारी. सजली धरा सजले अंबर, सजली धरा सजले अंबर. मावळतीचे रंग मनोहर, मावळतीचे रंग मनोहर. विहंग गाती गाणे सुस्वर, विहंग गाती गाणे सुस्वर. संध्या दिसे अनुपम सुंदर, संध्या दिसे हो अनुपम सुंदर. वसंत पाहूणा आला दारी, वसंत पाहूणा आला दारी. चक्र अनोखे सहा ऋतूंचे, चक्र अनोखे सहा ऋतूंचे. पालन करूया निसर्ग नियमांचे, पालन करूया निसर्ग नियमांचे. कल्याण होईल अखिल मानवांचे, कल्याण होईल अखिल मानवांचे. स्वागत करूया वसंत ऋतूचे, स्वागत करूया वसंत ऋतूचे. वसंत ऋतू आला दारी, रानमेव्याची घेऊन शिदोरी, रानमेव्याची घेऊन शिदोरी. वसंत पाहूणा आला दारी, वसंत पाहूणा आला दारी. धन्यवाद.